Narmada Bharatsingh Wadvi बोलते. मी राहणार कुंटाघोंगडीची आहे, पण सदर राह राहत्या घरी इथं सोरापाडा अक्कलकुव्याला राहते. तर मला आमशा फुल आमशा फुलजी पाडवी हे आमदार पदावरती असताना हे आमदार साहेब मला केस धरून व माझ्या हातापायाला, माझ्या छातीवरती असे बुक्क्या बुक्क्याने, लाताने असं मला मारहाण केली आणि मला असा माझा विनयभंग केला आहे त्याने. ते एकीकडे म्हणतात मी लाडकी बाईचा मी लाडकी बाईचा अध्यक्ष आहे आ आणि लाडकी बहिणीच्या अध्यक्ष असताना बहिणीवरती हा अत्याचार करणं हा कुठला न्याय करून आणलेला आहे यांनी? याला अशी ऑथॉरिटी दिली आहे साहेबांनी की माझ्यावरती म्हणजे स्त्रियांवरती बहीण सांगतो एकीकडे आणि एकीकडे बहिणीवरती अत्याचार करतो हा. मग माझ्या छातीला हात लावला त्याने, माझ्या प्रायव्हेट पार्टला हात लावला त्याने. हा कुठला न्याय आहे त्याचा? हा कुठला असा अध्यक्षपद घेतला आहे त्यांनी? म्हणून मला एकच सांगायचं, एकच विनवणी आहे, माझ्या लाडकी बहिणींना सांगते मी, असला अध्यक्ष, असला आमदार आम्हाला नकोच आहे. मला याला आमदारकी पद देताना तुम्ही जर ह्या बहिणीचा विचार करत असेल तर एकदा विचार करूनच याला आमदारकी पद द्या. आणि मग माझ्या विषयाचा विषय हा सांगायचा एकच आहे की त्याला व्यवस्थित बहिणींना कसं ठेवायचं. हां, बहिणींना जो तू हे देतो आहे, पंधराशे रुपये देतो आहे, त्याच्यामधूनच तू तिच्या छडपट करतो आहे. हा कुठल्या न्याय आहे? याला समजावून घाला. माझ्या या विषयावरती माझ्या मला काहीतरी न्याय द्या.